नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. CTET परीक्षेसाठीचं ॲडमिट कार्ड हे वेबसाईटला पा उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. याआधी एक्झामिनेशन सिटी सेंटरसाठीचं जे प्री ॲडमिट कार्ड आहे ते आलेलं होतं. तर आता तुम्हाला त्या एक्झामिनेशन सिटीमध्ये नेमकं सेंटर कोणतं आहे, ज्या सेंटरवरती तुमची एक्झामिनेशन होईल, तर ते डिक्लेअर करण्यात आलेले आहे. तर हे ॲडमिट कार्ड घेऊन तुम्हाला एक्झामिनेशन सेंटरमध्ये पा जायचं आहे. तर हे डाउनलोड करून घेण्यासाठीची लिंक या ठिकाणी पहा देण्यात आलेली आहे. तुम्ही ही वेबसाईट या ठिकाणी ओपन करायची आहे पहा C T E T dot N I C dot in आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड ॲडमिट कार्ड हा ऑप्शन दिसेल, यावरती आपण क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुमची डेट ऑफ बर्थ आणि सिक्युरिटी पिन टाकून या ठिकाणी सबमिट करायचं. तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते पहा डाउनलोड होईल. आता ॲडमिट कार्ड पहा डाउनलोड झाल्यानंतर काही गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायच्या आहेत, ते म्हणजे पेपर पहिला कधी आहे, पेपर दुसरा कधी आहे. तर बघा या ठिकाणी गेल्या वर्षीपासून जो जो काय तुमचा पेपर दुसरा आहे, म्हणजे दुसरा पेपर या ठिकाणी सकाळच्या शिफ्टमध्ये होतो, तर त्याचप्रमाणे याही वर्षी असणार आहे. जो काय पा पेपर सेकंड असेल तर हा या ठिकाणी तुम्हाला सकाळच्या शिफ्टमध्ये असेल. तुमचा REPORTING TIME हा साडेसातला असेल आणि गेट क्लोजर टाईम हा साडेनऊ असेल. आता ग्ले गेट क्लोजर टाईम म्हणजे या ठिकाणी गेट बंद करण्याच्या आधी म्हणजे साडेनऊच्या आधी तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. म्हणजे शक्यतो आपण जास्तीत जास्त जर तुम्हाला उशीर झाला तर नऊ वाजेपर्यंत तुम्ही त्या सेंटरवरती पा पोहोचायचं आहे आणि तुमचा साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत पा पेपर असणार आहे. साडेनऊला तुम्हाला जे ओ एम आर शीट वगैरे आहेत ते दिल्या जातील, क्वेश्चन पेपर दिला जाईल, तिथून पुढे तुम्हाला पेपर तो सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे लक्षात ठेवा की तुम्हाला नऊ वाजता त्या एक्झामिनेशन हॉलमध्ये पोहोचायचं आहे, म्हणजे तुमच्या इतर ज्या काही फॉर्मॅलिटी आहेत त्या पा पूर्ण होतील. ठीक आहे. आता हा डेट ऑफ एक्झामिनेशन सात जुलै रोजी परीक्षा असणार आहे. या ठिकाणी काय बघायचं आहे ते लक्षात ठेवा की तुमची पहिली भाषा कोणती, पहिली दुसरी भाषा कोणती हे बघायचं आहे. तर याच भाषा तुम्हाला सॉल्व्ह करायला, पहिली भाषा मराठी, दुसरी भाषा हिंदी हे सोडवायचं आहे. आणि तुमचा सेकंड पेपर असेल तर या ठिकाणी एम एस सी म्हणजे मॅथ्स सायन्स आहे आणि जर तुमचा S S T social science असेल तर एस एस टी असं येणार आहे. तर लक्षात ठेवा दुसरा पेपर हा मॉर्निंगला असणार आहे आणि जो पहिला पेपर असेल हा या ठिकाणी तुमचा दुपारी असेल. ठीक आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला एक टायमिंग वगैरे पा दिलेला असेल किंवा साडेबारा तुमचा जो काही REPORTING TIME आहे तो असेल. तर आता या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं एक्झामिनेशन सेंटर असेल, या ठिकाणी तुमचा फोटो साईन असेल, या ठिकाणी तुमचं नाव असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, तर तुमचा एक पाक कोणताही पेन ब्लॅक असेल किंवा या ठिकाणी तुमचा ब्ल्यू असेल तो पेन घेऊन जावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक I D proof तुम्हाला पा घेऊन जावं लागेल. तुमचं पॅन कार्ड असेल, तुमचं वोटर I D असेल किंवा तुमचं आधार कार्ड असेल ते या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर त्यानंतर एक बॉटल वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता, कोणाचे औषध वगैरे काय असतील ते औषध वगैरे तुम्ही पा घेऊन जाऊ शकता. बाकी तुम्हाला काही या ठिकाणी घेऊन दिलं जाणार नाही. त्यानंतर घड्याळसुद्धा काही वेळेस पा तुम्हाला सेंटरच्या बाहेर पा काढायला लावले जातात. त्या ठिकाणी जे काही सेंटरमध्ये घड्याळ वगैरे आहे ते अवेलेबल असतं. तर अशा पद्धतीने हे जे काही हॉल तिकीट आहे फायनल आहे, याची पा प्रिंट काढायची आहे. प्रिंट तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट काढली तरी चालेल, कारण बऱ्याच जणांचे क्वेश्चन असतात की सर कलरमध्ये प्रिंट काढायची का, तर अजिबात कलरमध्ये काढायची गरज नाही, तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट काढा. हे जे पहिलं पेज आहे एवढंच काढलं तरी चालेल. या ठिकाणी जे काय दुसरं पेज आहे या ठिकाणी येईल ती काढायची गरज नाही, एकच पेजवरती सगळ्या गोष्टी पहा बसतील आणि हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. या ठिकाणी सगळ्या गोष्टी तुमच्या पहा मेन्शन असतील, लक्षात ठेवा. भाषा सोडवत असताना इथं ज्या भाषा आहेत तुम्ही ज्या घेतल्या त्या सोडवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ॲडमिट कार्ड आलेलं आहे. सर्वांनी आपलं ॲडमिट कार्ड पहा डाउनलोड करून घ्या आणि रविवारी पहा पेपर असेल, सेकंड पेपर हा सकाळच्या शिफ्टमध्ये आहे, तर हा बदल लक्षात ठेवा. तर बघा अशा पद्धतीने ॲडमिट कार्ड संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिले आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.